कारण आज आहे मुंबई गणेशोत्सव महाआगमन दिवस 2. एवढा एवढा क्राऊड येतोय, एवढा क्राऊडला हँडल करणं म्हणजे मुंबई पोलीसला पण त्यासाठी सॅल्यूट, खरंच सॅल्यूट. ठीक आहे,
आणि खरोखर बेस्ट व्हिडिओग्राफी.
Thank you दादा, thank you.
म्हणजे बोलतो ना, कॉम्पिटिशनच्या लेवलचा त्यांनी व्हिडिओ शूट केलाय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हो तू ही दाता तू ही विधाता, तेरा ये जग तू जग सारा, तू ही आंधी तू ही तूफान तू ही मौज है तू ही किनारा, तू सुख करता तू ही दुख हरता, तू ना होता मैं जाने क्या करता. विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे, विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे, विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे, विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये म्हणजेच S3J ब्लॉग्समध्ये. तर आज तारीख 15 ऑगस्ट. तर सर्वप्रथम आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता सध्या मी आलो आहे परेलमध्ये, परेल वर्कशॉपजवळ, कारण आज आहे मुंबई गणेशोत्सव महाआगमन दिवस 2. तर जस्ट आज आपल्याला जे म्हणजे मेन जे मानाचे गणपतींचं जे आगमन बघायला मिळेल, तर त्याच्यामध्ये आपला कुर्ल्याचा महाराज असेल, dharavicha Sukhkarta असेल आणि याच्या व्यतिरिक्त पण अजून काही आगमन असतील तर ते पण आपल्याला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, तर जस्ट आता मी 2च मिनिटात परेल वर्कशॉपजवळ पोहोचेल मी. ठीक आहे, आणि आपलं dharavicha Sukhkarta पहिला निघेल. तर जातो पहिले तिकडे जॉईन करतो. आपले मित्रपरिवार पण आलेले आहेत, यूट्यूब फॅमिली पण आलेली आहे, तर त्यांना पण भेटतो. बस मित्रांनो, जर आजचा हा ब्लॉग आपण एन्जॉय करा. जर आपल्याला ही व्हिडिओ आवडली तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. मावशी, तुम्ही मला ओळखलं नसेल, गेल्या वर्षी तुमच्याकडून बिल्ला घेतला होता मी. माझ्याकडे जीपे होतं, तुमच्याकडे जीपे नव्हतं, तेव्हा तुम्ही पैसे घेतले नव्हते माझ्याकडून, आठवत आहे का? त्यानंतर मी 2-3 वेळा आलो पण तुम्ही दिसलेच नाही मला.
मी लावते इथं फ्रूटमध्ये, फ्रूटचं लावते. माझ्याकडे आहे आत्ता पण नसते जिथे.
हां, ही जी जुनी उधारी आहे <laughs> ती ठीक आहे.
काय झालं तर मुलासारखं आहे.
चला मावशी, नाही नाही राहू द्या मावशी, धन्यवाद हा, तुम्ही एवढं हे केलं.
हा,
राहू द्या, बाकी काही सुट्टे देऊ नका मला.
घे ना बाबू.
नाही नाही नाही, राहू द्या राहू द्या. बस मावशींकडून आता पण हा यावर्षी आता हा बॅच घेऊ. ठीक आहे.
चला, धन्यवाद मावशी.
हा, धन्यवाद.
गेल्या वर्षी पैसे होते दिले, पण या वर्षी दिले. ठीक आहे.
चालेल बाबा, माझ्या मुलासारखंच आहे.
नाही, चला, धन्यवाद हा मावशी.
हा, धन्यवाद.
चला, येतो मी. ठीक आहे, परत पुढच्या वर्षी परत भेटू. परेलला उतरलो ना मी, त्याच्यानंतर आपल्या ज्या मावशी आहेत ज्यांनी मला फ्लॅग लावला, तर त्यांना भेटलो. आपण आपली व्हिडिओ दाखवली गेल्या वर्षीची, की गेल्या वर्षी तुम्ही मला कशी हेल्प केलेली. तर त्या मावशींचीच आपली मुलं आहेत आपल्याबरोबर. नमस्कार भाऊ, काय बोलणार? ठीक आहे.
दादाचे ब्लॉग बघा, लाईक
अरे ठीक,
दादाला सबस्क्राईब करा पक्का.
करा.
अरे thank you, thank you. ठीक आहे, मग ही पण व्हिडिओ तर नक्की बघा. ठीक आहे, चल बाय. कुर्ल्यात रे खतरनाक ब्लॉग. अरे हा
खतरनाक नाही भाई, आम्ही नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, नॉर्मल.
नाही, सही आहे, सही आहे. चला करा मग, एन्जॉय करा तुम्ही. आहे मी मागे. ठीक आहे, चलो, Bye bye bye.
चलो, bye bye.
Good morning साहेब, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
तुम्हाला पण सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आपला छोटा ब्लॉगर कुठे गेला?
छोटा ब्लॉगर आत्ता तिथे कुठेतरी होता.
अरे कुठे गेला?
रिअलिटी कमी आहेत.
Rio little. अरे काय बात आहे, मोबाईल एकदम हाय हाय, एकदम हे लावून एकदम काय बात आहे, माईक वाईक. हा आपण माईक कुठून घेतलेला विसरून गेलो मी.
माईक fort, yes, हा Bag house.
Bag house, bag house आहे ना? Riyan इकडे ये, लवकर ये, लवकर ये. माझ्या ब्लॉगमध्ये यायचं की नाही यायचं तुला? यायचं आहे ना? कुठं बसतो? गाडीवर बसतो? मी पकडता. हा, एक नंबर. अभि पकडो ये. ठीक आहे. बस मित्रांनो, आपण प्रज्योत सरांना बघितलं असेल, आपले ऑफिशियल कलिग आहेत. तर ह्याच्या अगोदर पण आपल्या जिजामाता नगरचा महाराजा ह्याच्या ब्लॉगमध्ये पण होते, तेव्हा आपला रियान पण होता, बरोबर? रियान, तर रियानचा पण चॅनल आहे आपल्या RPS vlogs. तर नक्की सबस्क्राईब करा, चेक करा व्हिडिओ. खूप मेहनत करतोय, जे पण आहे सगळं स्वतःच करतोय, शूट पण स्वतः करतो आणि एडिटिंग पण खोटं बोलायला लागेल थोडं मला, स्वतःच करतो. ठीक आहे, तेव्हा जाऊन पब्लिक बघते.
एडिटिंग मध्ये आम्ही थोडी त्याला हेल्प करतो, बाकी सगळं तोच करतो.
हां नाही, सही आहे. बाकी सगळं हा स्वतःच करतो. बाकी जे पण स्क्रिप्ट आणि डायलॉग असतील ते स्वतःचे असतात, ते काय स्क्रिप्टेड नसतात, तो स्वतःच बनवतो, स्वतःच सांगतो.
हा,
बरोबर ना?
येस.
बरोबर रियान?
हा.
कितवीला आता तू?
पहिलीला.
पहिलीला आहे ना? सही आहे. म्हणजे पहिली. आणि सबस्क्रायबर किती आलेत?
14.
किती?
14.
14 ना? आता होतील, आता हा व्हिडिओ गेल्यानंतर होतील. ठीक आहे. डायमंड प्ले पाहिजे ना तुला?
हा.
डायमंड प्ले बटन मिळेल तुला, लवकरच मिळेल. ठीक आहे.
मेहनत करो, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती.
मेहनत करो बाबा, मेहनत कर, हार नाही होती.
जय हिंद.
हा एक नंबर या, भारी आहे ना?
हा, चाट चाट तरी दिलीच नाही
माझ्याहून
हा
कॉम्पिटिशनला, तरी पण चालून जाईल. ही प्रमोदची चाट.
नाही, आपण आपल्या इच्छेने बस असंच.
हा बघ कडक शॉर्ट आहे. हे शॉर्ट मी कसा घ्यायचो म्हणजे कानाच्या मागून, ते त्यालाच द्यायचो, जो उभा असेल ना तूच घे बाबा.
अच्छा अच्छा, हा हे डोळे ब्लिंकिंग.
हो हो,
Kurla cha Raja.
चालला व्हिडिओ. हा,
नाही, आता 300च गेले.
काय बोलतोय?
हा नाही,
हे असा प्रॉब्लेम येतो.
S3J ना, बघतो घरी जाऊन.
S3J, S3J.
खूप शिकणार का?
नाही, मोबाईल एडिटिंग. हा, मोबाईल शूट, मोबाईल एडिटिंग.
तुझ्या शिकण्यासारखं नाही आहे, तुझं कामातच नाही येते.
तसं नाही म्हणजे.
वडील आहेत, वडील आहेत, पप्पा आहेत.
पप्पा आलेत ना?
दादा आहे मी, ठीक आहे, भेटू, thank you.
हां हां. मला ह्यांनी मगाशी एक व्हिडिओ दाखवला ज्यांनी महागमन ना,
हां, आपला पहिला दिवस, पहिला महागमन.
पहिल्या दिवसाचा तो म्हणजे महागमन होता ना, माझ्याहून बेस्ट व्हिडिओ काढला त्यांनी, पण व्हिडिओचा जास्त कोणी पाहिला नाही आहे.
हां,
तर अशा व्हिडिओजना तुम्ही जास्तीत जास्त प्रतिसाद द्या आणि खरोखर बेस्ट व्हिडिओग्राफी म्हणजे बोलतो ना कॉम्पिटिशनच्या लेवलचा त्यांनी व्हिडिओ शूट केला आहे.
नाही, thank you दादा, thank you, खूप खूप धन्यवाद.
पण तुमच्या सगळ्यांचा रिस्पॉन्स प्लीज त्याच्या चॅनलला, त्या चॅनलचं नाव आहे S3J Vlogs.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
आणि मस्त बोलणं पण चांगलं आहे, खूप छान व्हिडिओ बनवतो, ब्लॉग बनवतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग बनवतो.
हां, डिफरंट जे पण फेस्टिवल असेल, कुठलाही फेस्टिवल असेल, कवर करतो.
फेस्टिवल असेल. सो नक्की जाऊन चेक करा S3J vlog.
येस,
आणि आता आपल्या समोर एक गणपती बाप्पा येते, ते तुम्हाला जवळून दाखवतो कुठला गणपती बाप्पा आहे.
चला.
चला
हां, चल जाऊ. बघा मित्रांनो, समोर पण एक गणपती आहे. आता माहीत नाही, थोडं पुढे गेल्यावरच बघतो कुठला गणपती आहे. हारू नको, उसको दिए क्या आयडी? आयडी लाय, आयडी नहीं लाय क्या? तो पेपर पे लिख के दे दो ना एक.
आ जाएगा, उसके नसीब में गुम होना तो हो जाएगा.
हरवला तर युट्यूबवर लाईव्ह जा, आम्ही पोहोचू तुझ्या लाईव्हवर, ठीक आहे.
लगेच येऊ.
एक नंबर आहे, एक नंबर. रियान, कितीला घेतला माईक? कितीला घेतला? हा, अरे असं बोल, मी घेतला, मी गेलेलो काल दुकानामध्ये एकटा फोर्टला, तिकडून घेतला.
नहीं, उसने वो सुबह टेक लिया सब रुके ये मस्त, उसने बहुत सारी चीजें लाया, अभी हमारे साथ जाने वाली है ब्लॉग के लिए.
हा,
बरे दिवसात
येस, हा ठीक आहे. पण ते बिग फॅन वाला परत घ्या का.
Once more.
बाकी काय मग, झालं शूट सर्व व्यवस्थित?
काय शूट, गणपतीत निघाला अजून.
गणपती किती टाइम मध्ये निघतोय?
काय माहिती, बघूया आता निघाला की दाखव.
ठीक आहे, येस. इकडून बघा, आपले भटकंती वादक पण आलेत.
Big fan sir, big fan, big fan, big fan, big fan.
अरे thank you भाई, thank you, thank you.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा, तुम्हाला सुद्धा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा धारावीच्या सुखकर्ताचं आगमन आहे.
येस,
क्राऊड तर अजून होतोय जमा, बघूया, करूया आपण पण शूट करूया, तुम्हाला पण घेतो शूट मध्ये.
हां, येस, मचो मच मचो. अरे भारी एकदम आपला खास माणूस आहे, एकदम भटकंती वादक आपला एकदम खास माणूस आहे. हा
अरे बस का, तुम्ही खास मानलं तेवढीच मोठी गोष्ट.
नाही, सही है भाई, सही है, ठीक है. आज भी धमाल कर देंगे, क्या बोलते हैं? ठीक आहे.
करताय, करते करते, बघूया.
तर बघा मित्रांनो, आता इकडूनच आपला 5-1 मिनिटामध्येच dharavicha Sukhkarta निघेल इकडून बाहेर. एवढा शाळेत पण ओरडा नसेल घालला.
जेवढा पोलिसांचा आम्ही खातो.
बर, हा खोल 60. हा हा मित्रांनो, गर्दी बघा, तुम्हाला गर्दी दाखवतो एकदा कॅमेरावरती करून.
चला, आपले अजून मित्र आलेले आहेत, त्यांना भेटूया आपण. अरे अरे भाय, बिझी आहे, फुल बिझी आहे. मग एवढा काय बिझी?
अरे ब्लॉग दादा एक नंबर असतात भावा तुझे.
अरे गाणे, अरे अरे बिग फॅन भाई, बिग फॅन.
अरे अरे भाई काय नाव आहे भाई?
हा गणेश आठवे.
महाआगमन दिवस एक S3J बोलते.
आता 1:30 वाजले, पण अजून पण आपला dharavicha Sukhkarta निघला नाही अजून, थोडा उशीरच झालाय. आणि ॲक्च्युली आता जस्ट न्यूज पण कळले की आपला जो कुर्ल्याचा महाराजा जो गणेश संकुलमधनं निघणार होता, तर तो पण जस्ट निघला आता. ठीक आहे, काय करायचं आता? थांबायचं अजून काय ना, थोडा वेळ थांबून निघू ना.
थोडा वेळ थांबू बोललो.
ठीक आहे, हां हां
आता निघाल, वेळ तर झाली आहे, पब्लिक पण वाढत चालली आहे. तर आता बघू, आता मंडळाची मग पब्लिक येत चालली, पूजा वगैरे, पूजा आरती चालू असेल, पटकन निघेल आता गणपती.
हां, बरोबर. एवढा एवढा क्राऊड येतोय, एवढा क्राऊडला हँडल करणं म्हणजे मुंबई पोलीसला पण त्यासाठी सेल्यूट, खरंच सेल्यूट. आता समोरच निघाल, आता समजा 5-1 मिनिटामध्ये निघालाच वाटतं गणपती. गणपती निघाला की आपण दर्शन करू, गणपतीचं प्रथम दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर डायरेक्ट निघू आपल्या कुर्ल्याच्या महाराजाचं दर्शन करायला. बस मित्रांनो, dharavicha Sukhkarta आता जस्ट आला, गेटजवळ आलाय, तर आपण जाऊ पुढे जाऊ.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हो तू ही दाता तू ही विधाता, तेरा ये जग तू जग सारा, तू ही आंधी तू ही तूफान तू ही मौज है तू ही किनारा, तू सुख करता तू ही दुख हरता, तू ना होता मैं जाने क्या करता। विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे, विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे, विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे, विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे।
आणि आपला मित्र S3J Vlogs. नमस्कार साहेब, कसं वाटतंय?
नमस्कार नमस्कार भाई, नमस्कार. काय बोलतो मग? बस धमाल भाई, चालू आहे आपला इथं, चालू राहिला.
तुमचा कॅमेरा चालू आहे का तसा? ओ my God, खूप थकलेले वाटतंय आज.
अरे मग हालत खराब झाली.
टाकाटक मध्ये आलेत बाई तर.
मग खतरा आहे आपला PPL blog आहे, एकदम फायर, फुल फायर,
आणि आता थोड्याच वेळात आपला गणपती बाप्पा या कारखान्यातून बाहेर येत आहे.
एक नंबर भाई. बादशाकडून घेतला ना चष्मा, खरं सांग.
हा भाई, नाही नाही.
<laughs> और Sanskar Chawla, Mumbai vibes YouTube channel, क्या बोलते भाई, सही है?
बस बढ़िया भाई, तो आप बताओ कैसे हो?
हाँ बस सब बढ़िया. चला मित्रांनो, आपला कुर्ल्याचा महाराजा पण आलेला आहे, जस्ट समोरच आहे आता. तर जाऊ आता आपण आपल्या कुर्ल्याच्या महाराजाचं पण आता दर्शन करून घेऊ, ठीक आहे. आणि आगमन सोहळा आपण अनुभवू.
जब जब दुनिया ने हाथ नहीं थामा, मेरा सफर देवा तेरे द्वार आया. धूप नहीं है मेरी, छाव नहीं मेरी, सब कुछ है तेरा बाप्पा मोरया. आहे भी तेरी, पनाहे भी तेरी, इन आहों को मेरी बस तेरा सहारा. है सुख करता तू है दुख हरता, तू ना होता मैं जाने क्या करता. विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे, विघ्न हरता तू मेरा विघ्न हरता रे.
हरवलो मी जरी तू वाट दावितो, अडचणीतही तू मार्ग काढितो. आमच्याच सारख्या आतुर झालेल्या पावसासही तू नाद लावितो, तू नाद लावितो.
चला मित्रांनो, तर आता आपला जो dharavicha Sukhkarta आणि कुर्ल्याचा महाराजा, तर या दोघांचं पण आगमन झालेलं आहे. तर आपण थोडंसं थांबलो आहे, जरा थकलो होतो, तर एक ड्रिंक्स टाईम, ड्रिंक्स ब्रेक घेतलेला. आणि बाकी आपले मित्र आहेत, हे आपले फोटो रील आणि यूट्यूबला काय आहे ते कंटेंट, तर ते अपलोड करतात ते. मी पण एक आता सध्या जस्ट थोडीशी एडिट करून dharavicha सुखकर्ताची पण एक छोटीशी व्हिडिओ टाकली आहे आगमनाची. एडिटिंग मजबूत चालू आहे वाटतं. हे काय बघ चालू आहे, हे बघ. नाही सही आहे भाई. गणेश भाई, आता कुठला आगमन आहे?
आता जायचं लालबागला, बघू लालबागला किती गणपती भेटतात.
लालबागला. तो Mumbai cha morya निघाला ना?
Mumbai cha morya गणसंकुलमधनं निघतोय आणि राजन झाडकडनं पण एक मूर्ती निघते जांभूळवाडीची.
अच्छा,
तर चला आता डायरेक्ट जाऊया आता नंतर.
जाऊया ना.
आता जरा बसलोय, पाणी बिणी पितोय.
ॲक्च्युली गरमी पण लय आज, तर त्यामुळे जरा हालत जास्त खराब झाली आहे. बस थोडासा अजून 5 मिनटं विश्रांती, त्याच्यानंतर आपण पुन्हा जाऊ लालबागच्या दिशेला, ठीक आहे. आणि इकडे सूरज, आपला सूरज सुतारशी पण चालू आहे इकडे एडिटिंग बघा. इकडे थकलेत सगळे, बॅटरी डाऊन आहे सगळे आज, गरमी पण लय ना, बॅटरी डाऊन. अजून एक गणपती बघा इकडे मित्रांनो.
चला मित्रांनो, आता परत मी आपला लालबाग परळ एरियामध्ये आलो आहे. समोर इकडे बघा, इकडे ह्या साईडला मुंबईचा राजाचा जो एंट्रन्स आहे त्याच्या सजावटीचं काम चालू आहे. आणि ह्या बाजूला समोर बघताना आपल्याला समोरच एक अजून गणपती दिसतोय बघा, Mumbai cha morya. ठीक आहे, जसं माझे पण सांगितलं होतं की Mumbai cha morya निघलाय, तर बस जाऊ आता आपण मुंबईच्या मोर्याचा पण आगमन सोहळा अनुभवू. ठीक आहे, आणि मुंबईच्या आणि बाप्पाचं दर्शन करू. कुठला आहे केक? कुठला आहे?
65 years complete.
65 complete झाले. अच्छा, त्यासाठी केक आहे काय?
हाँ,
अरे एक नंबर, Mumbai cha morya. तुम्ही लोकांनी खाल्ला नाही ना?
अभी तक किसी को बताया सस्पेंस.
अच्छा, किसी को पता नहीं है क्या? मस्त मस्त, एक नंबर. चला मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करायला आलोय, अल्प आहार. वेळ झाली आहे संध्याकाळची 5. सूरज, लस्सी ट्राय करणार का?
नाही नाही, आता वडापाव खायचा आणि लस्सी ट्राय करा, तिकडे जावं लागेल मग ते पण
अरे नाही, सांग बोल.
जाणार आहे तू.
अरे हो, ती लस्सीचा शॉर्ट पाहिजे ना, आपण किती
बंद असलं तर परत पुढे
आम्ही काळचौकीचा आगमन होतं तेव्हा.
वेळा ट्राय केला, पण वर शिकाल आता. ठीक आहे, चला मित्रांनो, वडापाव खाऊन घेतो, नंतर भेटतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग पण एंड करण्याची वेळ आलेली आहे. तर आता वेळ झालेली आहे संध्याकाळचे 5:45 झालेले आहेत आणि सध्या आम्ही चिंचपोकळीमध्ये. तर जसं आता आम्ही निरोप घेतो इकडून. मग आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला 3 मेन मानाचे आगमन बघायला मिळाले. तर त्याच्यामध्ये dharavicha Sukhkarta, Kurla cha Maharaja आणि Mumbai cha morya.
Mumbai चा
बस हे 3 आगमन आपण पाहिले. आणि बस अजून काय मग, अजून बाकी तर धमाल तर होतीच एकदम. काय भाई क्या?
बरोबर बरोबर, धमाल तर होती नक्कीच.
हां, अरे
थकलो आता, अंगात ताकद नाही, वादनाला जायचे बस बस, याच्या पुढे काहीच बोलू शकत नाही.
हां, आलं. हां, आपल्या भाईचा वादन पण आहे. येस, भाईचा म्हणजे वादनाचा पेज पण आहे आणि स्वतः पण वादन करतो, भटकंती वादक. ठीक आहे. आणि
नक्की नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा बस.
येस, आणि आपला सूरजचं तर माहितीच आहे, मिस्टर गणपती बाप्पा इंस्टाग्राम. ठीक आहे. येस, बघ.
का रे युट्यूब नाही चालू का?
नाही, पैसे नाहीत तेवढे त्याकडे.
<laughs> पैसे नाही, फ्रीमध्ये पैसे घ्यायचे असतात, फ्रीमध्ये असतं, फ्रीमध्ये.
नाही.
इन फ्युचर नाही, आताच कर तू, आजपासून चालू कर.
येस येस, करू आपण. ठीक आहे, आता हात दुखायला लागला तर मित्रांनो, अरे ठीक आहे, पटकन आता हा ब्लॉग पण इकडे संपवतो मित्रांनो. तर आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. चलो
स्टार्ट. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग पण एंड करायची वेळ आलेली आहे. तर आता वेळ झालेली आहे संध्याकाळचे 5:45 झालेले आहेत. 3 मेन आगमन बघितले, त्याच्यामध्ये आपला dharavicha Sukhkarta, मुंबईचा महाराजा आणि तिसरा कुठला धारा
हे भावा मुंबईचा महाराजा नव्हता.
कुर्ल्याचा महाराजा बोललो नाही का मी? Cut cut, take 2.
cut cut cut.